तर आज संपूर्ण मुंबईलाच अलर्ट देण्यात आलेला आहे. आज मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा मुंबईला देण्यात आलेला आहे. काल रात्रीपासून तुफान पावसानं हजेरी लावली आणि अनेक ठिकाणी पाणीही साचलं. मात्र सध्याची मुंबईमधली काय परिस्थिती आहे, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे हे नरिमन पॉइंट या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. गणेश, सध्या काय परिस्थिती दिसतीये, कोणकोणत्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, आज पावसाचा इशारा दिला गेलाय?
नहीं रे, इधर ही आता है, बराबर है. कैसा इधर आएगा? इसमें से क्या है, उसमें से देखेगा तू?
हा, नक्कीच मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा आहे तो इशारा दिलेला आहे आणि मी सध्या मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आहे. आपण बघू शकतो की सुसाट्याचा वारा आहे तो या ठिकाणी सुटलेला पाहायला मिळतोय. समुद्राच्या लाटा देखील आहे त्या उसळताना पाहायला मिळतात आणि मुंबईतल्या अनेक सखल भागांमध्ये देखील आहे ते पाणी जमा झालेलं पाहायला मिळते. जे जे फ्लायओव्हर असेल, भायखळा असेल का परिसर असेल, या ठिकाणी देखील आहे ते पाणी आहे ते जमा झालेलं आहे. तर दुसरीकडे आहे तर काळोख मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये झालेलं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मोठा सुसाट्याचा वारासह आहे तो पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचा जोर देखील आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय आणि मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये नागरिक देखील आहे ते पावसाचा आनंद घेताना पाहायला मिळत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो पाऊस सकाळपासून सुरू झालेला आहे. तर सकाळ भागांमध्ये आहे ते पाणी देखील जमा झालेलं आहे. तर मध्य रेल्वे असेल, हार्बर रेल्वे असेल.
निश्चितच गणेश, तुमच्याकडून या संदर्भात अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.